नाही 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 पाठवत का डिपार्टमेंट
नाही मॅडम तसं आम्हाला आहे ना एक म्हणजे मोठा बंदोबस्त पण आहे आता सध्या. हां.
सर ठीक आहे बंदोबस्त आहे पण तुम्ही ॲटलिस्ट मला दोन तीन जरी पोलीस डिपार्टमेंट मधले दिले असते ना सर
तुम्ही हे द्या ना. नाही नाही तुम्ही काय करा आम्हाला माहिती द्या आम्ही कारवाई करून टाकू नंतर.
माहिती तशी तशी नाही तशी माहिती
तसं
गाड्या निघून गेल्या ना सर?
नाही देऊ शकत. आम्हाला तीन वेळा अनुभव सर एक मिनटं दोनच मिनटं फक्त.
नाही मग तसं तसं नाही देता येत ना.
आम्हाला तीन वेळा शामवाडीचे अनुभव आले ह्या पोलीस स्टेशनचे. आता मी जवळजवळ दोन तासापासून या पोलीस स्टेशनमध्ये बसलेली आहे. इथं बसून दोन मिनिटात इथं आले मी आणि गाड्या तिकडून निघून गेल्या आहेत सगळ्या.
हां. आता जस्ट एक न्यूजवाले बोलून घेऊ इथं.
शंभर मीटर शंभर पोलीस स्टेशनच्या शंभर मीटर मागे अंतरावर चमड्याचं गोडाऊन आहे. चला आत्ता चला माझ्यासोबत.
तुमच्या बॅक साईडलाच आहे जास्त लांब नाही आहे.
आत्ता कारवाई करू चला. मी तुम्हाला माहिती देते ना चला ना.
आता तिथून दोन तीन गाड्या गेल्यात.
तुम्ही काय करा जे स्पॉट आहे ना ते मला जरी फोन केला असता नंतर हो आम्ही कारवाई करून टाकतो.
मी सांगते ना मी तुम्हाला सांगते मी इथं थांबते जा तुम्ही कारवाई करा.
मला ते स्पॉट आम्ही तुम्हाला उद्या उद्या वगैरे प हे
हं. गाड्या गेल्यानंतर करा कारवाई.
उद्या
सांगतो.
गाड्या गेल्या आता.
काय? आत्ता चालू गाड्या निघून गेल्या ना सर तिथलं.
मी तुम्हाला उद्या फोनवर कळवून टाकतो ना असं काही.
नाही
हम्म, तसं नाही
मॅडम
फोनवर काय ना कळू आम्हाला.
सर.
आम्ही खूप कारवाई क केलेल्या आहे.
अहो साहेब आम्ही जेव्हा इथं पोचलो का
मान्य आहे ना सर मी
हां.
तुमच्याशी बोलत होतो तोपर्यंत तिथून गाड्या गेल्या. त्यांना कसं माहिती आम्ही इथं आलो रिकाम्या गाड्या गेल्या अर्ध्या.
तुम्ही फोनवर जरी सांग ऐका मला बरं एक माझं एकच मिनिट ऐका.
म्हणजे आम्ही आमचा जीव धोक्यात घालून दिवस रात्र मेहनत करून काम करतो. म्हणजे तुमच्या त- तालुक्याच्या तुमच्या पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये गो हत्या चालू आहे बिंदास.
मॅडम तुम्ही आहे ना ऐका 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 ना.
आणि तुम्ही ते चालू देताय म्हणजे याला तुम्ही प्रवृ अं, काय म्हणता त्याला प्राधान्य देताय गो हत्या करायला.
म ऐका ना माझे कारवाया बघा तुम्ही. एक दिवस आहे
मान्य
कोणतीच
ना आम्ही आठ
आहे सर.
कारवाई नाही तुमची.
वाजता
आजचं काय झालं?
कोणतीच कारवाई नाही मा माहिती मला तुमची.
आठ वाजता तुम्हाला कारवाया दाखवू का?
एक एक
आमचं रजिस्टर दाखवतो वाटलं.
कोणतीच नाही माहिती. आम्हाला आमच्या माहिती ना आम्ही तुमच्यासोबत ज्या कारवाई केल्या ना त्या माहिती आहे आम्हाला.
मी आठ वाजता सात वाजता त्या श्यामवा तुम्ही गेले होते ना तिथं मी सात वाजता गेलो सात वाजता.
नाही सर एक मान्य आहे मला. मान्य आहे
श्यामवाडीला
आणि
मान्य आहे.
तुम्ही कारवाई करू शकत नाही या गोष्टीवर.
सर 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 मान्य आहे पण आजची कारवाई नाही झाली ना सर.
अजून पण चालू आहे तिथं.
आज विषय असा होता शंभर मीटरच्या अंतरावरच आहे सर जास्त लांब नाही आहे ना.
तुम्ही मला असं स्पॉट सांगा आम्ही ते कारवाई करून तुम्हाला
मी सांगते ना मी तुम्हाला आत्ता सांगते मी इथं थांबते. तिथं स्पॉट आहे शंभर मीटर.
नाही मॅडम तसा बंदोबस्त द्यायचं तसं हे नाही आहे. तुम्ही
हा
मग तुम्हाला
आम्हाला स्पॉट
मग आता तुम म-
बंदोबस्त महत्त्वाचा
सांगा.
म्हणजे आता तुम्ही पण जायला तयार नाही स्वतः तिथं.
झालाय. आणि दुसऱ्यालाही पाठवत नाहीयेत तुम्ही. लाईव्ह येऊन जाऊ आपण आता.
आता हे न्यूजला लागतं उद्या.
ठीक आहे घ्या. हेच पाहिजे होतं.